ह्याला एक बघू शकता बॉर्डरचा पॅटर्न वेगळा आहे. जसं नॉर्मल काट असतो ना तसा काट नाही आहे, तर हे एक वेगळं फ्लोरल पॅटर्न दिलेलं आहे.
म्हणजे फॅन्सी विथ ट्रेडिशनल आपला लुक आहे.
हां, त्यामुळे तुम्ही हे ऑफिस वेअरसाठी वगैरे सुद्धा वेअर करू शकतात. अशा प्रकारच्या साड्या आहेत,
विथ ट्रेडिशनल
मस्त बघू शकतात, पूर्ण भरलेलं आहे ह्या.
पूर्ण भरलेली
त्याचबरोबर ह्याची बुट्टी सुद्धा पूर्ण भरलेली आहे.
आणि हलकी आणि लाईट वेट आहे. हा, दिसायला ते असं
ओके, ह्याच्यामध्ये इथे बुट्टे आहेत आणि ह्यामध्ये बुट्ट्या नाही आहेत.
ब्रॉकेट पैठणी आहे.
ओके, ही बघा, ही ब्रॉकेट पैठणीमध्ये आलेलं आहे. हे नवीन कॉन्सेप्ट आहे का?
हो,
हे बघू शकता, ही पूर्ण अशी पैठणीसारखं भरलेली आहे.
जशी नॉर्मल पहिला ऑर्गन्झा एकदम प्लेन यायची, ही आता पूर्ण आपण बनारस त्याला लुक दिलेला आहे, ट्रान्सपरंट आहे अशी.
ओके, ही पण मस्त आहे. आणि ह्याला हे बघा ना, खूप सुंदर.
म्हणजे म्हणजे लग्नात पण यूज करू शकता
करेक्ट. आणि ह्याच्यात हे बघू शकतात, हे हे प्रिंट आहे का?
पूर्ण. हो, हा पूर्ण हे मीनाकारी म्हणजे काम जे प्रिंट नाही, हँड प्रिंट नाही आहे, पूर्ण धाग्याचं काम आहे, म्हणजे निघणार वगैरे नाही.
ओके, हा धागा आहे, ट्रेड आहे. हे बघू शकता, हे निघणार पण नाही आहे.
तुम्ही म्हणजे बिंदास वापरू शकता.
हे कलरिंग ट्रेड वर्क आहे आणि मस्त जरी दिलेली आहे. छान आहे हे पण. ही कितीची आहे?
ही पंचवीसशेची पण आहे.
ही पण हे बघू शकतात, असे ड्रेस मटेरियल सुद्धा आहेत हेवीमध्ये.
हा कोणता पण घ्या, ऑफर प्राइस तुम्हाला बाराशेला आहे ना,
ओके, हे सगळे बाराशेला आहेत का?
सगळे कोणता पण घ्या बाराशे.
हा बघू शकतात, खूप सुरेख आहे ब्लॅकमध्ये. कोणाला ब्लॅक आवडत असेल त्यांना मरून आहे, व्हाईटमध्ये पण आहे.
व्हाईट आहे.
तर सही कलेक्शन आणलेलं आहे ताई. नमस्कार ताई,
नमस्ते.
तर आज काय घेऊन आली आहे स्पेशल exhibition?
माझ्याकडे आता सगळे बनारस सिल्क आहेत, कांचीपुरम सिल्क आहेत, ऑर्गन्झामध्ये बनारस सिल्क आहेत, असे असे बनारस सिल्कमध्ये आहे.
हा खूप सुरेख रंग आहे, बघू शकतात लायलॅकमध्ये
हो, आता पाडव्यासाठी कसे आपले ट्रेडिशनल साड्या आहेत सगळ्या, फॅन्सी विथ ट्रेडिशनल,
मस्त बघू शकतात, पूर्ण भरलेला आहे ह्या.
पूर्ण भरलेली
त्याचबरोबर ह्याची बुट्टी सुद्धा पूर्ण भरलेली आहे.
आणि हलकी आणि लाईट वेट आहे. हा, दिसायला ते असं
ओके, ह्याच्यामध्ये इथे बुट्टे आहेत आणि ह्यामध्ये बुट्ट्या नाही आहेत. ओके, तर हे पण ओके, दोन डिझाईन.
ही एक डिझाईन आहे, ती एक डिझाईन आहे.
आणि हा पदर आणि ह्याचा ब्लाऊज कसं आहे?
ब्लाऊज पण असा ब्रॉकेटचा भरलेला आहे, छोट्या बुट्ट्या येणार याच्यामध्ये, अशी बुट्टी सगळ्या
ओके, हे बघू शकतात, बुट्टीज आहे त्याला, असा येणार आहे ब्लाऊज.
असं
आणि ह्याला सेल्फ प्रिंट पण आहे.
सेल्फ प्रिंट पण आहे,
खूप छान आहे. हा कलरच बेस्ट दिसतो ऍक्च्युली. आणि काय कॉस्ट आहे ह्याची?
कलर पण आहे त्याच्यामध्ये. ही एकवीसशेची आहे.
ओके, ही एकवीसशेची आहे. आणि ह्यामध्ये तुम्हाला आणखी कलर्स सुद्धा मिळणार आहे.
कलर्स पण भरपूर आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर ही बनारस सिल्क आहे, ही एकदम हलकी आणि लाईट वेट आहे, वजनाला खूप हलकी आहे.
हे बघू शकतात, ही पण बनारस पण लाईट वेट आहे आणि ही मधी प्लेन आहे ना.
हा, आतमध्ये
आणि ह्याला एक बघू शकतात बॉर्डरचा पॅटर्न वेगळा आहे. जसं नॉर्मल काट असतो ना तसा काट नाही आहे, तर हे एक वेगळं फ्लोरल पॅटर्न दिलेलं आहे.
म्हणजे फॅन्सी विथ ट्रेडिशनल आपला लुक आहे.
हां, त्यामुळे तुम्ही हे ऑफिस वेअरसाठी वगैरे सुद्धा वेअर करू शकतात. अशा प्रकारच्या साड्या आहेत, खूप छान वाटते ही पण.
त्याच्यानंतर ही अशी ब्रॉकेट पैठणी आहे.
ओके, ही बघा, ही ब्रॉकेट पैठणीमध्ये आलेलं आहे. हे नवीन कॉन्सेप्ट आहे का?
हो,
हे बघू शकता, ही पूर्ण अशी पैठणीसारखं भरलेली आहे. आणि त्यानंतर तुम्ही वरती ह्याला पदर कसं आहे?
अशी पूर्ण भरलेली.
हा बघू शकता, असा पदर आहे
असा हा पदर आहे. ब्लाऊज पीस प्लेन आहे.
आणि खाली याला टसल्स पण दिलेले आहेत बघू शकता. आणि हा प्लेन ब्लाऊज पीस आहे ह्याचा.
ब्लाऊज आणि त्याला बॉर्डर येणार अशी
ह्याला ग्रीन शेड आहे, तर इथे वरती जी लावली आहे ह्याला हे बघू शकतात पिंक शेड मध्ये येणारा.
पिंक शेड.
तर ह्यामध्ये आणखी पण शेड्स आहेत.
हो आहेत, कलर अवेलेबल मिळतील तुम्हाला सगळ्यात मध्ये कलर आहे.
ओके, आणि ही काय रेंजमध्ये येते?
ही तीन हजार दोनशेची.
तीन हजार दोनशेच्या रेंजमध्ये येते.
त्याच्यानंतर ही अशी ऑर्गन्झामध्ये आहे. जशी नॉर्मल पहिला ऑर्गन्झा एकदम प्लेन यायची, ही आता पूर्ण आपण बनारस त्याला लुक दिलेला आहे, ट्रान्सपरंट आहे अशी.
ओके, ही पण मस्त आहे. आणि ह्याला हे बघा ना, खूप सुंदर.
म्हणजे म्हणजे लग्नात पण यूज करू शकता
करेक्ट. आणि ह्याच्यात हे बघू शकतात, हे हे प्रिंट आहे का?
पूर्ण. हो हा, पूर्ण हे मीनाकारी म्हणजे काम जे प्रिंट नाही, हँड प्रिंट नाही आहे, पूर्ण धाग्याचं काम आहे, म्हणजे निघणार वगैरे नाही.
ओके, हा धागा आहे, ट्रेड आहे, बघू शकता. हे निघणार पण नाही आहे.
तुम्ही म्हणजे बिंदास वापरू.
हे कलरिंग ट्रेड वर्क आहे आणि मस्त जरी दिलेली आहे, छान आहे हे पण. ही कितीची आहे?
ही पंचवीसशेची, एकदम रिझनेबल प्राइस आहेत आपले.
ही पंचवीसशेची आहे. आणि ताईंकडे सगळ्या साड्या ना सुंदर आहेत आणि त्याचबरोबर रिझनेबल आहे.
असं ही डिजिटलमध्ये आहे,
ही बघू शकतो, ही पण डिजिटल प्रिंटमध्ये अतिशय सुरेख आहे.
फॅन्सी विथ असं
ह्याला पूर्ण असं गोल्डन थोडंसं वर्क आहे, त्यामुळे बघू शकतात खूप सुंदर दिसते ही. त्यामुळे पूर्ण डिजिटल आहे, त्यानंतर पदर पूर्ण भरलेला आहे, काठ सुद्धा बघू शकतात मोठा आहे.
डिजिटलमध्ये आहे.
ही कितीपर्यंत येईल?
ही पंचवीसशेची आहे.
ही पंचवीसशे पर्यंत येणार आहे.
ही पण अशी बँगलोर सिल्कमध्ये आहे.
ही बघू शकतात, ही एक येल्लो चांगली, ही बँगलोर सिल्कमध्ये आहे ना.
हो, एकदम सॉफ्ट आहे मटेरियल. त्याच्यामध्ये पण कलर अवेलेबल आहे.
हे बघू शकतात, हे पण सुरेख आहे, छान आहे. ती एक येल्लो मस्त दिसते.
ही पैठणी
ही पैठणी आहे बघू शकतात. ह्याला हे पैठणीला एक वेगळी शाईन आहे, कॉपरमध्ये दिलं ना, हे
सिल्वर विथ रोज गोल्ड आहे,
रोज गोल्डचं दिलेलं आहे. हा करेक्ट. पूर्ण साडीला मोर आहे, त्याचबरोबर ह्याला शाईन बघू शकतात सुरेख दिलेली आहे आणि ह्याचा कलर कॉम्बिनेशन पण खूप सुरेख आहे. आणि मोर बघू शकतात रोज गोल्डमध्ये आहे.
सुंदर आहे आणि पल्लू पण याचा खूप छान आहे.
ही काय कॉस्टमध्ये आहे?
एकवीसशेची आहे.
एकवीसशे. बघू शकतात सगळ्यांना अगदी लो रेंजमध्ये प्रीमियम साड्या आहेत.
कमी प्राइस पासून पण आहेत आपल्याकडे.
हा, म्हणजे तुम्हाला बघितल्या क्षणी साड्या आवडतील अशा आहेत ताईंकडे. आणि कलर स्कीम्स पण खूप सुरेख आहेत. त्याचबरोबर ड्रेस मटेरियल पण ठेवले आहेत का?
ड्रेस मटेरियल पण आहे.
हे बघू शकतात, असे ड्रेस मटेरियल सुद्धा आहेत हेवीमध्ये.
हा कोणता पण घ्या, ऑफर प्राइस तुम्हाला बाराशेला आहे ना.
ओके, हे सगळे बाराशेला आहेत का?
सगळे कोणता पण घ्या बाराशे.
हा बघू शकतात, खूप सुरेख आहे ब्लॅकमध्ये. कोणाला ब्लॅक आवडत असेल त्यांना मरून आहे, व्हाईटमध्ये पण आहे.
व्हाईट आहे,
तर सही कलेक्शन आणलेले आहे ताईने एकदम.
कॉटनमध्ये पण छान आहे डेली वेअरसाठी.
हे कसे आहेत?
आता गरमीचं आठशे पन्नास.
हे आठशे पन्नास वाले आहेत. त्यानंतर हे वाले,
हे कोणते पण घ्या बाराशे. जे डिझायनर पीस आहेत ते बाराशे आणि कॉटनचे आठशे पन्नास.
हे ते सगळे बाराशेला. ओके, तर ह्यामध्ये पण बघू शकतात वेगवेगळे. हे सगळे वेडिंगसाठी वगैरे तुम्ही वेअर करतात ना ते आहेत.
हे असे सिफॉनमध्ये पण छान आहे, एकदम सॉफ्ट कपडा आहे.
हे पण मस्त आहे, बघू शकता.
पूर्ण त्याचा ब्लाऊज सुद्धा ब्रॉकेटचा भरलेला आहे.
सिल्वर गोल्ड असं कॉम्बिनेशनमध्ये. ओके, आणि लाईट वेट आहे मुळात.
एकदम लाईट वेट आहे.
आणि ह्या ज्या एम्ब्रॉयडरी साड्या आहेत?
नेसायला एकदम फास्ट, चटकन नेसू शकता अशी साडी.
बरोबर. आणि ह्या ज्या आहेत एम्ब्रॉयडरीवाल्या?
हे सगळे डिझायनर पीस आहेत. टिश्यू सिल्क आहे, पूर्ण काश्मीरी वर्क आहे, पूर्ण साडेपाच मीटर येणार.
ओके
याला एम्ब्रॉयडरी स्टार्ट टू एंड पर्यंत आहे.
ओके
सत्तावीसशे मध्ये आहे. त्या तसर सिल्कमध्ये आहे. त्याच्यानंतर हे डिजिटलमध्ये असेल.
ते पण खूप सुरेख वाटतात ते.
त्याच्यामध्ये वेगळे वेगळे प्रिंट आहेत. एलिफंट आहे.
ओके, आणि ही जी आहे ऑफ व्हाईटमध्ये स्वॉनवाली?
ठीक आहे.
हां,
ही बँगलोर सिल्कमध्ये आहे.
काय कॉस्ट आहे त्याची?
सत्तावीसशेची.
ओके, तर सत्तावीसशे. आणि ताई, जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर?
अं, माझा नंबर आहे eight nine seven six two seven six eight nine five.
आणि डिलिव्हरी ऑल ओव्हर मुंबई ना?
हो हो.
तर तुम्हाला घ्यायचे असेल ना, तर तुम्ही ताईंना संपर्क करू शकता. तसंच आता विलेपार्लेमध्ये लक्ष्मीनारायण प्रसाद लॉन्समध्ये संडेपर्यंत आहेत,
हो, नाही, वेनसडे बारा तारखेपर्यंत आहे.
बारा तारखेपर्यंत हे exhibition आहे. तर तुम्ही इथे येऊन सुद्धा बघून खरेदी करू शकता. Thank you.
Thank you.